अमृतवाडी ता.जत जि.सांगली येथील सरपंच सौ पार्वती बयाजी पडळकर पदावरून अपात्र, विभागीय आयुक्तांनी दिला निकाल. अमृतवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथील लोकनियुक्त सरपंच पार्वती बयाजी पडळकर यांना महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958चे कलम 14(1)(ग) अन्वये सरपंच तसेच सदस्य पदावरून अपात्र ठरविले आहे. अतिरिक्त विभागीय आयुक्त पुणे विभाग यांनी या संदर्भात निकाल दिला आहे. याबाबत राहुल बाबर यांनी जिल्हाधिकारी व त्यानंतर पुणे आयुक्त यांच्याकडे लेखी तक्रार केली होती. सन 2022मध्ये सरपंचपदी निवडून आल्यानंतर पार्वती पडळकर यांनी ग्रामपंचायतीच्या कामासाठी पूर्वी मागवलेल्या निविदा रद्द केल्या. त्यानंतर त्यांचा मुलगा काशीराम पडळकर यांच्यामार्फत फेरनिविदा मागविण्यात आल्या, त्या मंजूर करण्यात आल्या. तसेच 31 जानेवारी 2023 रोजी संबंधित कामासाठी मुलालाच लेखी कार्यारंभ आदेश दिल्याचे निष्पन्न झाले. ग्रामपंचायतीच्या कामामध्ये सरपंचाचे प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष हितसंबंध गुंतले असल्याचा आरोप करत राहुल बाबर यांनी जिल्हाधिकारी सांगली यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला होता. मात्र जिल्हाधिकाऱ्यांनी सुरुवातीलाच हा अर्ज नामंजूर केला होता. त्या आदेशाविरुद्ध विभागीय आयुक्ताकडे अपील दाखल करण्यात आले होते. विभागीय आयुक्तांनी या प्रकरणातील कागदपत्रे, पुरावे व कायदेशीर तरतुदीचा सखोल अभ्यास करून अतिरिक्त विभागीय आयुक्त पुणे विभाग यांनी सरपंच पार्वती बयाजी पडळकर यांना अपात्र घोषित केले. यामुळे या परिसरामध्ये एकच खळबळ उडाली असून त्यामुळे संपूर्ण जत तालुक्यातील ग्रामपंचायतीमध्ये याची एकच चर्चा सुरू झालेली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.